Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती अध्याय सात जलप्रलय आणि अध्याय आठ जलप्रलयाचा शेवट. तर चला तर आपण प्रार्थना करूया. धन्यवाद प्रभू येशू, तू दिलेल्या सर्व चांगल्या गोष्टींबद्दल, पवित्र शास्त्राबद्दल आणि हे प्रभू तुझं वचन शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हा सर्वांना दे, अशी प्रार्थना येशूच्याच पवित्र नावात मागते, म्हणून तू ऐक, आमेन. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वजण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील. तर आता आपण पाहूया उत्पत्तीचा अध्याय सात आणि वचन एक. वचन एक मध्ये देव नोहाला म्हणाला, तू तुझ्या कुटुंबासह तारवात जा, कारण ह्या सर्व पिढीत तूच नीतिमान आहेस. सर्व शुद्ध पशूंपैकी सात सात आणि अशुद्ध पशूंपैकी दोन दोन नर व मादी असे बरोबर घे, म्हणजे पृथ्वीवर त्यांचे बीज राहील. देव म्हणतो अजून सात दिवसांचा वेळ आहे. यहुदी ग्रंथांमध्ये असे लिहिले आहे की त्यावेळी मतुशलह मेला होता आणि मतुशलह म्हणजे जो आपण उत्पत्तीच्या अध्याय पाच आणि वचन सत्तावीस मध्ये पाहिले होते की मतुशलह हा बायबलमध्ये सर्वात जास्त जगणारा व्यक्ती होता. तो नोहाचा आजोबा होता आणि त्याचे वय नऊशे एकोणसत्तर वर्षाचे होते आणि त्याच्या नावाचा अर्थ होता त्याची मृत्यू घेऊन येईल. पहा इथे उत्पत्ती अध्याय सात आणि वचन चार मध्ये जेव्हा देव नोहाशी बोलतो की अजून सात दिवसांचा वेळ आहे, तेव्हा मतुशलह हा मेला होता आणि आता त्याच्या मृत्यूनंतर जलप्रलय येणार होता. आणि उत्पत्ती अध्याय सहा आणि तीन वचनामध्ये परमेश्वर देवाने सर्व मनुष्यांना पश्चाताप करण्यासाठी एकशे वीस वर्षाचा काळ नेमून दिलेला होता. त्याप्रमाणे नोहा हा एकशे वीस वर्ष सांगितल्याप्रमाणे तारू बनवित होता व सर्व लोकांना परमेश्वर देवाचा संदेशही सांगत होता की पश्चाताप करा, कारण जलप्रलय लवकर येणार आहे. पण नोहाच्या बोलण्याकडे त्या काळच्या लोकांनी लक्ष दिले नाही. उत्पत्ती अध्याय सात आणि वचन दहा सांगते की सात दिवसांनंतर जलप्रलयाचे पाणी पृथ्वीवर आले. त्यावेळी नोहा हा सहाशे वर्षांचा होता. तेव्हा महाजलाचे झरे फुटले आणि आकाशाची सर्व दारे उघडली व चाळीस दिवस व चाळीस रात्र पृथ्वीवर पाऊस पडला.
त्याच दिवशी नोहा व त्याची पत्नी, त्याची तीन मुले, तीन सुना हे सर्वजण जहाजात गेले. तसेच सर्व जीवजंतू, सर्व प्रकारचे वनपशु, सर्व प्रकारचे ग्राम पशु, उडणारे पक्षी हे देखील तारवात गेले. उत्पत्ती अध्याय सात आणि वचन सतरा सांगते की मग परमेश्वराने त्याला आत बंद केले. परमेश्वराने स्वतः तारूचे दार बंद केले होते. मग पाणी वाढल्यामुळे तारू पाण्यावर तरंगू लागले. ह्या पाण्यात सर्व उंचच्या उंच पर्वत बुडाले आणि पर्वताच्या वरती पंधरा हात पाणी चढले. त्यामुळे पृथ्वीवर राहणारे सर्व मनुष्य, पशु, पक्षी व सर्व प्रकारचे जीवजंतू मरण पावले. सर्व जीवधारी प्राण्यांचा देवाने नाश केला होता व नोहा व त्याच्याबरोबर जे जहाजात गेले होते तेच फक्त वाचले होते. उत्पत्ती अध्याय सात वचन चोवीस सांगते, दीडशे दिवस पाणी पृथ्वीवर होते आणि दीडशे दिवस म्हणजे सहा महिने. मग देवाने पृथ्वीवर वारा वाहविला तेव्हा पाणी ओसरू लागले. जलाशय व आकाशाची दारे परमेश्वर देवाने बंद केली. पाणी कमी कमी होत गेले. तारू आरारात पर्वतावर टेकले. उत्पत्ती अध्याय आठ वचन पाच सांगते, दहाव्या महिन्याच्या पहिल्या दिवशी पर्वताचे माथे दिसू लागले. नंतर चाळीस दिवसांनी नोहाने तारवाची खिडकी उघडली आणि एका कावळ्याला बाहेर सोडले. तो पृथ्वीवर पाणी सुकेपर्यंत इकडे तिकडे फिरत राहिला. नंतर त्याने एक कबूतर सोडले. त्याला पाय टेकायला जागा मिळाली नाही म्हणून ते तारवात परत आले. पुन्हा सात दिवसांनी नोहाने त्याच कबुतराला परत सोडले. आता आपल्या चोचीत ते जैतुनाच्या झाडाचे कोवळे पान घेऊन आले होते. त्यावरून नोहाला समजले की पाणी आटले आहे. मग नोहाने आणखी सात दिवसांनी त्याच कबुतराला पुन्हा सोडले, पण आता ते परत आले नाही. उत्पत्ती अध्याय सात वचन अकरा मध्ये नोहाच्या वयाच्या सहाशेव्या वर्षी दुसऱ्या महिन्याच्या सतराव्या दिवशी जलप्रलय आले होते. आणि नोहाचे वय जेव्हा सहाशे एक झाले त्याच्या दुसऱ्या महिन्याच्या सत्ताविसाव्या दिवशी जलप्रलय थांबून जमीन खडखडीत वाळली होती.
म्हणजे पूर्ण एक वर्ष आणि दहा दिवस नोहा, त्याचे कुटुंब व सर्व प्राणी त्या तारवामध्ये होते. आणि मग देव म्हणाला, तू तुझी पत्नी, तुझे मुलं, सुना ह्यास घेऊन तू तारवाच्या बाहेर निघ व सर्व प्राण्यांनाही बाहेर आण, म्हणजे पृथ्वीवर त्यांची संतती विपुल होईल, ते फलद्रूप होतील, बहुगुणित होतील आणि पृथ्वी व्यापून टाकतील. मग नोहाने परमेश्वरासाठी एक वेदी बांधिली व काही शुद्ध पशुपक्षी घेऊन त्या वेदीवर त्यांचा होमार्पण केले व परमेश्वराचे आभार मानले. तेव्हा परमेश्वर म्हणाला, मी मनुष्यामुळे भूमीला पुन्हा कधीही शाप देणार नाही, कारण मनुष्याच्या मनातील कल्पना ह्या लहानपणापासूनच दुष्ट असतात. तर पुन्हा कधीही मी सर्व जीवजंतूंचा संहार करणार नाही. तर जोपर्यंत पृथ्वी राहील तोवर पृथ्वीवर पेरणी व कापणी, थंडी व ऊन, उन्हाळा व हिवाळा, दिवस व रात्र ही व्हावयाची थांबणार नाही. आशा करते की तुम्हाला आध्याय सात आणि आध्याय आठ हे दोन्हीही समजले असतील. धन्यवाद.